उशिरा झोपण्याचे परिणाम. 1. दररोज उशिरा झोपल्याने शरीरातील ऊर्जा पातळी कमी होते. 2. उशिरा झोपल्याने मानसिक तणाव वाढतो. 3. उशिरा झोपल्याने शरीरातील उत्साह कमी होतो. 4. झोपेच्या सायकल बिघडल्यामुळे मेंदूवर ताण येऊन स्मरणशक्ती कमी होते. 5. निर्णय क्षमता घटते आणि नकारात्मक विचार आणि जीवनामध्ये उदासीनता होते. 6. शारीरिक कार्यक्षमता कमी होते. 7. चिडचिडपणा वाढतो. 8. मधुमेहाचा धोका वाढतो. 9. लठ्ठपणाची समस्या होऊ शकते. 10. डोळ्याखालील काळी वर्तुळे येऊ शकतात. असे हे 10 परिणाम उशिरा झोपल्यामुळे. म्हणून आपल्याला लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं आहे. आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओम, धन्यवाद.